बांध्या बांध्या बांध्या.
सलाम अलैकुम. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज फादर घेऊन चालल्यात आपल्याला रोटर आणायला शेतात.
पाठीमागे चप्पा अंगावर येतो रोज
बुट काढा तुम्ही, बुट का
ते ठेवतो.
नको नको. उगुळ फुटलाय बघा इथे, उगुळ. उगुळ म्हणजे काय हो पप्पा? काय झरा? झरा
पावसाळ्यात उभं फुटलाय रे.
उगुळ म्हणजे काय? झरा. उगुळ म्हणजे झरा.
झरा म्हणजे उभी
झरा झरा म्हणजे उगुळ.
एक लाख डॉलर देणार तो त्या आधीच दाखवतो त्यांना.
काट्यात अडकलो.
नॉर्मल घर आणला असतं तेवढा
पाणी बघा कसला इथे वर नाही आली. तर आपण आता शेतात पोचलोय. रोटर कुठं हो? काढतात कांडा बरोबर.
ना पाहिजे.
हा हा अण्णा पाहिजे होता. फादरांनी
त्यावेळेला
पाण्याची पिशवी घेतल्या.
त्यावेळेला तुझा व्हिडिओ पन्नास मिलियन
हवं तुला माहिती आहे, तुझं ह्याला हे पडत नव्हतं. जर तू वन एक्स ला व्हिडिओ चालू केलास तर ते वाईड अँगल येत नव्हतं. नव्हतं येत, माहिती आहे का तुला?
हा
मी देशी सेटिंग केली बघ.
आता येते.
चालू व्हिडिओ डायरेक्ट येते बघ. वो देखो रोटर, ये रोटर है और ये उसका अंशुमन
अंशुमन खाली अंशुमन पूछेगा तो बहुत है इधर. अवघड अंशुमन पूछ.
अवार्ड अंश
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
काय कशाला पाट नाही रे मला.
गिरगोवर्धन घाट. सांग की सांग की एकदा एकदा. अरे म्हणलास की सांग आता तसं.
अरे पाट नाही वगैरे कशाला.
आता म्हणलासच सांग की गिरगोवर्धन घाट का नाव सुना आहे म्हण की.
गिर गोवर्धन घाट का नाम सुना है?
नाही.
गिर गोवर्धन घाट मैं लोड रोड लेके मैं कभी इधर जा रहा है कभी उधर, कभी इधर जा रहा है कभी उधर जा रहा है.
करा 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 करा.
करा करा करा.
प्लीज, ये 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 अच्छा नहीं.
फिर जो मैंने स्टीयरिंग में उंगली डाल के घुमाया, घर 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 घर
तुम्हाला माहितीच आहे.
घर फॉरवर्ड चालते.
ए भाई, ए प्रेम थंबनेलला भारी दिसायली या. मिस्त्री तू साईडला आणि पप्पांनी सांगायला हे करायची.
तो पडेल बरं. काय
तू मिस्त्री आणि पप्पांनी करा सांगायला. अवार्ड अंशुमन कोण? <laughs> पावसाचं आगमन झालेलं आहे. ऐंशी. लोद्या आला का लोद्या चाकांचा. तिथनं मशीन एकदम घासाघाशी करत आले वर. इथनं खाली कसं जाते बघूया.
डन. तर रोटर तर पोचवला व्यवस्थित. घाम्या गुम झाले पावसातनं. मी काय एवढं काय काम करायला नाही खरं. सचिन भाऊ पेचलंय पेचलंय वाघाने एकट्या नेले मशीन वडत. तर कसा वाटला हा ब्लॉग ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.